आई, आप्पा आलेत, काय बनवणार आहेस त्यांच्यासाठी?
आज आपण आप्पांसाठी बनवणार आहोत काजू पनीर मसाला.
ठीक आहे.
चल तर मग मी आता बनवते काजूची भाजी. आता आपण काजू आणि पनीरची भाजी बनवणार आहोत मस्त. यासाठी आता आपण पहिला मसाला बनवून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहेत 4-5 कांदे, ते आपण उभे चिरून घ्यायचे आहेत. आता आपण कांदा चिरून घेतलेला आहे. एका पॅनवरती थोडंसं तेल घालून घेऊया आणि त्यावरती हे कांदे आपण भाजायला टाकूया. त्यानंतर आपल्याला एक मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि तोही पॅनवरती आपल्याला भाजायला टाकायचा आहे. हे आपल्याला काळा मसाला करायचा नाही आहे, आपल्याला हे फक्त सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित थोडंसं परतून हे आपल्याला वाटण करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण कांदा आणि टोमॅटो घालून घेतला आहे. यावर मी 1 इंच आलं घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात लसूण सोलून घातलेला आहे. आता आपण यावर थोडेसे खडे मसाले, जिरं घालायचं आहे आपल्याला 1 चमचा. त्यानंतर आपण 1 चमचा धने घातलेले आहेत, 1 चमचा बडीसोप घातली आहे. हे छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे मी. आणि त्यानंतर आपण थोडेसे खडे मसाले घातलेले आहे, दालचिनी आणि 2-3 मिरी आणि 2-3 लवंग. आता हे छान आपल्याला सर्व असं भाजून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे हे सॉफ्ट होतं. याच्यामध्ये मी 4-5 काजू भाजून घेतलेले आहे आणि थोडेसे काजू आपण वाटणासोबत घालणार आहोत, तर ते मी भिजत घातलेले आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल आपलं तापत आहे. छान आपलं तेल तापून झालं की आपण याच्यामध्ये पहिले काजू थोडेसे भाजून घेणार आहोत. हे काजू आपल्याला भाजीमध्ये घालायचे आहेत. आता छान आपले काजू भाजून रेडी झालेले आहे. आपण ते एका ताटलीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर काजू काढून झाले की याच तेलावरती आपल्याला पनीर भाजून घ्यायचे आहे. आता मी सर्व पनीर यामध्ये घालून घेते.
म्हशीच्या दुधाचे छान मलाईदार पनीर आहे आपले हे. हे पनीरही मी घरी बनवलेले आहे. हे कसे बनवायचे आहे मी दाखवले आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. एकदम सॉफ्ट आणि फ्रेश पनीर बनते आपले, पाहू शकता तुम्ही. आता हे छान आपल्याला तेलावरती थोडेसे परतून घ्यायचे आहे. आल्हाद एकदम जास्त असं ढवळायचं नाही आहे पनीरला, थोडंसं हे करून नंतर कढईतून ते आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशी चाळणीवरती काढून घेतली म्हणजे जर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा तेल असेल तर ते प्लेटमध्ये निथळून जाते. आता आपण मसाले फोडणीसाठी काय काय घेणार आहोत ते काढून घेऊया. आपण ही घरी बनवलेली धना पावडर 1 चमचा घेतलेली आहे. त्यासोबत आपण घेतलेला आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यासोबत आपण घेतलेला आहे छोटा 1 चमचा हळदी पावडर आणि छोटा 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता आपण तयार करून घेतलेला मसाला आपला छान थंड झालेला आहे, त्याचं आपण वाटण करून घेऊया. आता मिक्सरला मस्त त्याचं वाटण केलेलं आहे. त्यासोबत आपण भिजवलेले काजूही घातलेले आहे आणि छान अशी पेस्ट याची करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये थोड्या तेलावरती आपण पहिले तमालपत्राची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जे हे मसाले काढले होते ते मस्त तेलावरती आपण असे फ्राय करून घ्यायचे. मसाले पहिले तेलावर टाकले की आपल्याला भाजीचा रंगही छान येतो आणि टेस्टही चांगली उतरते. आता आपल्याला यावर आपले जे वाटण आपण केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर, अगदी हॉटेलपेक्षाही भारी चव होणारी ही भाजी होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. आता आपल्याला हे छान एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मसाले. एकदा चांगले छान भाजून झाले की यावर आपण घालणार आहोत, पहिले पाणी घालून घेणार आहोत आपण. आता पहा आपला मसाला असा मस्त परतून झालेला आहे. आता यावर आपण चवीपुरते मीठ घालून घेतले म्हणजे मसाल्याला एक छान अशी टेस्ट येऊन जाईल. आता तेही व्यवस्थित हलवून घेऊया आपण. आता पाहू शकता तुम्ही असे तेल बाजूला सुटलेले आहे मस्त. आता आपला छान हे पाहू शकता कलर पूर्ण चेंज झालेला आहे, मसाला छान भाजून झाला आहे. आणि आता यावर घालूया आपण जे फ्राय करून काजू घेतले होते आपण ते घातलेले आहेत. आता तेही आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता यावर आपण मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते भांडं धुवून ते पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे मसाल्याचं. आता आपल्याला पातळ किंवा घट्ट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जास्त एकदम घट्ट हवं असेल तर पाणी थोडंच घालून घ्या किंवा कोणाला जर ग्रेव्ही थोडीशी पातळ पाहिजे असेल तर 2 ग्लास पाणी घालून घ्या. पहा तुम्ही आपली मी मध्यम ठेवलेलं आहे, फार एकदम घट्टसर पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता पहा छान त्याला उकळी आली की नंतर आपल्याला वरून याच्यावर पनीर घालून घ्यायचं आहे, कारण पनीर आपण आधीच थोडंसं तेलामधून काढून घेतलेलं आहे आणि एकदम आपलं मलईदार असं छान सॉफ्ट पनीर आहे, तर ते आपल्याला वरून उकळीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता पहा छान उकळी यायला लागलेली आहे ग्रेव्हीला, तेलही असं मस्त तरी यायला लागलेली आहे. आता आपण सर्व पनीर हळूवारपणे घालून घेऊ. छान आपलं आता हे पनीर घालून झालेलं आहे याच्यावरती, ते आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अतिशय सुंदर असा भाजीचा कलर आलेला आहे आणि खूप छान भाजीचा सुगंध सुटलेला आहे. आज आमच्याकडे गावावरून पाहुणे आले आहेत, आमचे आप्पा आलेले आहेत गावावरून, खास त्यांच्यासाठी हा बेत आम्ही केला आहे आज. आता आमची मस्त काजू आणि पनीरची भाजी रेडी झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण आहे आणि छान आपल्याला हा देवाला नैवेद्यही ठेवण्यासाठी आज आपण उपवास सोडण्यासाठी अशी मस्त भाजी बनवूया. आता यावरून कोथिंबीर घालून मस्त गार्निश करून घ्या. आता आपली ही भाजी पूर्ण बनवून रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching आणि धन्यवाद. Bye bye.